उमरगा तालुक्यातील कोराळ येथील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचे छत कोसळल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी घटनास्थळाची पाहणी केली. अशा जीर्ण झालेल्या इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे दिनांक 1 रोजी केली आहे. देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की भूकंपग्रस्त गावांमध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये विविध संघटना आणि शासन यांच्यामार्फत इमारतीचे बांधकाम करण्यात आले आहे. यास 30 वर्षांपेक्षा जास्त कालावधी गेलेला आहे. सद्यस्थिती पाहिली असता दिनांक 1 रोजी पहाटे मौजे कोराळ, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे अचानक 20 बाय 10 फूट शाळेचा स्लॅब कोसळला. शाळा चालू नसल्याने जीवितहानी झाली नाही. शाळेचे पुढील कॉलम विटेने बांधण्यात आले असल्याने पूर्ण इमारतीला धोका आहे. त्यामुळे भविष्यात जीवितहानी होऊ शकते. जिल्हा परिषद शाळा भूकंप झाल्यानंतर 1997 साली बांधण्यात आल्या आहेत. त्या शाळेसाठी नवीन इमारत बांधण्यासाठी आपल्या स्तरावरून तातडीने कार्यवाही व्हावी. तसेच भूकंपग्रस्त भागातील सर्व इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावे आणि शासनाकडे इमारत आणि गावातील खराब रस्त्यांची सद्यस्थितीची माहिती पाठवावी, यासाठी निधीची तरतूद होणे गरजेचं आहे, असा निवेदनात उल्लेख करण्यात आला आहे. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, कोयाळ, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.